रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपाने देव आणि महापुरुषांचा मांडला बाजार, मेट्रो स्टेशनच्या नावावरून काँग्रेसची बोचरी टीका. भारतीय जनता पक्ष व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने गेली अनेक वर्ष धर्माचा, राष्ट्रीय अस्मितेचा व भोंगळ राष्ट्रवादाचा आपल्या सत्तेच्या राजकारणासाठी गैरवापर केला आहे. याचे हिंदुत्व हे इतर धर्मीयांच्या द्वेष करणारे असून या तिरस्काराच्या तव्यावर सत्तेच्या भाकऱ्या थापल्या जात आहेत. भाजपने आपल्या देवांचा आणि दैवतांचा बाजार मांडून अस्मितेशी खेळत कॉर्पोरेट हिंदुत्वाचा खेळ सुरू केला आहे, असा गंभीर आरोप काँग्रेसचे वरिष्ठ प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला आहे.
येथे पत्रकार परिषदेत बोलताना सचिन सावंत म्हणाले की भाजपाचे हिंदुत्व आता कॉर्पोरेट झालं असून पैशासाठी त्यांनी आपले देव, आराध्य दैवत, ज्यांनी देशासाठी मोठं योगदान दिलं त्यांचा अपमान केला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सचे आता कोटक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल केलं आहे. सिद्धिविनायक मेट्रो स्टेशनचे आता I C I C I Lombard, महालक्ष्मीचे H D F C life तर आचार्य अत्रे स्टेशनचे निप्पॉन एम एफ असे नामकरण केलं. आपल्या अस्मितांशी आपल्या अस्मितांशी चालवलेला हा खेळ संताप आणणारा आहे. भारतीय जनता पक्ष, मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी यावर खुलासा करावा. छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांना महाराजांच्या नावासमोर कोटक लावलेलं चालतं का, असा प्रश्न विचारून काँग्रेस पक्ष व महाराष्ट्रातील जनता हा अपमान कदापि सहन करणार नाही, असा इशारा सचिन सावंत यांनी दिला आहे.